बीड नाळवंडीचा रस्ता दुरुस्त नाही केला तर पंधरा ऑगस्ट दिवशी आत्मदहन करणार, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते नितीन राऊत यांनी दिला आहे. ते आज सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांसमोर बोलत होते. गेले अनेक दिवसापासून बीड नाळवंडी रस्ता हा अत्यंत खराब झाला आहे. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील याकडे दुर्लक्ष केले जाते. मात्र या संदर्भात खासदारांकडे देखील त्यांनी मागणी केली होती. मात्र खासदारांनी विवि विचित्र भाषेमध्ये त्यांना उत्तर दिल्याने ते संतप्त झाले. मात्र हा रस्ता पंधरा ऑगस्टपर्यंत सुरू नाही केला तर आत्मदहन करण्याचा देखील इशारा त्यांनी दिला आहे.
बीड नाळवंडी रस्ता चांगला करू असं आश्वासन या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्यानं दिलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेलं आहे, आमदारांनी दिलेलं आहे, माजी खासदारांनी दिलेलं आहे, माजी मंत्र्यांनी दिलेलं आहे. पण कुणीही आतापर्यंत आमचा प्रत्यक्ष रस्ता केलेला नाही. कित्येकदा उद्घाटनंसुद्धा केलेत ह्या रस्त्याचे निवडणुकीच्या तोंडावर. तर मग हे असं आमच्या बीड नाळवंडी रस्त्याचं जे दुर्दैव आहे ते बारा वर्षापासून आमचा रस्ता याच परिस्थितीमध्ये आहे. आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास या रस्त्यामुळे होतोय. मी त्या दिवशी खासदार साहेबांकडे गेलो होतो. खासदार साहेबाला आमच्या रस्त्याची अडचण सांगितली. त्यांना सांगितलं मुख्यमंत्री ग्राम सडक योजना किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजना किंवा अजून कुठल्या योजनेमध्ये डी पी डी सीमध्ये आमच्या रस्त्याचं काम करता येईल का, किंवा तुमचा खासदार फंड त्याच्यासाठी उपलब्ध करता येईल का, असा प्रश्न मी त्यांना विचारला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बीड म्हणजे अशा रस्त्याचे कामं खासदाराच्या अखत्यारीत येत नाहीत आणि खासदार रस्त्यासाठी जर असं पत्रवाळ्या वाटल्यासारखा फंड वाटत राहिले तर कसं होणार, असा प्रश्न त्यांनी मला सांगितलं. आणि मला मुळात त्यांच्याकडून अशा गोष्टी बोलण्याची अपेक्षा नव्हती. त्यांनी आमच्या रस्त्याचा प्रश्न आपण मार्गी लावू कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, मी मंत्र्यांना बोलतो, मी कलेक्टर साहेबांना बोलतो, मी सी ओ साहेबांना बोलतो, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे होतं आणि रस्त्याची जी आमची अडचण आहे ती समजून घ्यायला पाहिजे होती. परंतु त्यांनी तसं न करता या ठिकाणी ते रस्त्याचं काम माझ्याकडे येतच नाही. इशारा दिलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयावरती पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन आंदोलन करणार आहे आणि जर त्याच्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी म मला जर लेखी आश्वासन दिलं की या ठराविक कालावधीमध्ये तुमचा रस्ता करू, तर मी ते आंदोलन मागे घ्यायला सुद्धा तयार आहे. पण जर त्यांचं लेखी उत्तर मला आलं नाही, लेखी आश्वासन आलं नाही, तर मात्र जिल्हाधिकारी कार्यालयावरती पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन आंदोलन करणार आहे. आणि जर मला ते आंदोलन करण्यास पोलीस प्रशासनानं रोखलं तर मग दुसरा आमचा मोर्चा विधान भवनाकडे असणार आहे, मुख्यमंत्री कार्यालयावरती असणार आहे. मुख्यमंत्र्यांना आम्ही स्वतः गावातलं शिष्टमंडळ जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आणि इथल्या सगळ्या नेत्यांची तक्रार मुख्यमंत्र्याकडे करणार.